हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, माझ्याकडे ना काटापदराच्या दोन साड्यामधले ब्लाऊज आलेले आहेत. तर दोन्ही सेम कलर आहेत, तर काहीच वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये, दोन्ही सेमच आहेत एकदम. आणि त्यांनी ब्लाऊज डिझायनर थोडंसं म्हणजे स्लीव्जवरती फक्त डिझाईन काढायला सांगितलं आहे. तर अजून मी काही ठरवलं नाही की मी कुठली डिझाईन काढू. म्हणजे आता मी एक ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे आणि एक नंतर घेणार आहे, कारण त्याचा कलर मॅच कलर ब्लाऊज हे अस्तर नाही आहे, सॉरी, म्हणजे अस्तर पण घ्यायला जायचं आहे. अस्तर म्हणजे पाऊस खूप वेळ पडतोय, पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला मधी मधी. पाऊस खूप आहे आज आमच्या इकडं मुंबईला, पाऊस भरपूर पडतोय की असं वाटतं की कुठंतरी ढगफुटी झालेली आहे आज, असं वाटतं एवढा पाऊस आहे. आवाज येतच असेल पावसाचा आतमध्ये तुम्हाला. तर माझी एक म्हणजे फ्रंट साईडचा भाग मी इथं ब्लाऊज मी एक जे कटिंग करून घेतला होता तर त्याचा फ्रंट साईडचा भाग माझा इथं एक शिवून झालेला आहे. आणि फोर टच ब्लाऊज आहे, हे 32 साईजचा ब्लाऊज आहे आणि खूप छान आणि खूप मस्त. तर एकाच कलरचे ब्लाऊज आहेत काटापदराच्या साडीमधले आणि स्लीव्जला त्यांनी डिझाईन करायला सांगितलं आहे. तर बघूया आता कुठली डिझाईन करणार आहे आणि कुठली म्हणजे डिश म्हणजे अजून ठरवलं नाही आहे, तर कुठली डिझाईन करणार आहे ते नक्कीच मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. जर व्हिडिओ माझे बघितलं आणि आवडलं तर नक्कीच एखादी लाईक करा आणि चॅनलवरती ज्यांनी कोणी ताई आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग कंटिन्यू असंच व्हिडिओ बघत राहा. तर चला मी दाखवते तुम्हाला.
तर ताईंनो, इथं मी घेतलेला आहे बघा, एक स्लीव्ज घेतले एक साईडची आणि कॅनव्हास पेपर घेतले. तर त्यांना फोन केला होता मी इथं की कशी डिझाईन काढायचं आहे, तर त्यांनी असं असं ह्या पद्धतीची तुम्ही डिझाईन काढा, तर त्यांनी असं सांगितलं आहे. तर मी इथं कॅनव्हास पेपर घेतले. तर कॅनव्हास पेपर कशासाठी घेतले ते तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर बघूया कशी डिझाईन काढायची ते कॅनव्हास पेपरवरती मी डिझाईन काढणार आहे. आणि ही डिझाईन मी पहिलं खूप वेळा काढलेली आहे, पण आता खूप दिवसाच्या नंतर मी डिझाईन ही काढते. तर इथं आता सर्वात आधी इथं आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे, इथं शिलाई मारून घ्यायचं आहे. तर चला इथं सुईच्या साईडनं आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि वरतून अस्तर ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं शिलाई मारून घेणार आहे मी.
आता पहिल्यांदाच मी काढते इथं ही डिझाईन.
बघूया इथं व्यवस्थित ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे, कारण कसं पण ठेवता येत नाहीये.
तर बघाच ताईंनो पुढं कंटिन्यू. तर ताईंनो कसं आहे, गावाकडचे हा ब्लाऊज आहे, तर गावाकडं म्हणजे लातूरचेच आहेत, आमच्या इथं ताई राहतात ना, त्यांनी त्यांच्या वहिनीचे ब्लाऊज हे घेऊन आलेले आहेत शिवण्यासाठी. तर त्यांनी दिल्यात ही ब्लाऊज शिवायला मला. तर बघूया डिझाईन कशी होते. तर ते सर्वात आधी मी इथं अस्तर एकमेकाला, अस्तर आणि मेन फॅब्रिक हात एकमेकाला इथं जोडून घेऊया अशा पद्धतीनं. खूप छान आणि खूप मस्त फिनिशिंग सहित मी तुम्हाला डिझाईन आजची दाखवणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओवरती राहता येईना.
तर हे बघा, इथं मी अस्तर जोडून घेतले आणि दाबटीप देऊन घेतले मी आता इथं. आता इथं सगळीकडनं चारी बाजूनं आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे स्लीव्जला. तर हे बघा, अशा पद्धतीनं इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे ताईंनो, नक्कीच तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ. ऐन वेळेला कसं होते माहिती आहे का, आपल्याला सुचत नाही की कुठली डिझाईन वगैरे काढू, तर हे साधी सिंपल आपली डिझाईन होऊन जाईल इजी. हे बघा, आता मी इथं प्रॉपर एकदम मस्त अस्तर एकमेकाला जोडून घेतलेलं आहे स्लीव्जला. आता इथं काय करायचं आहे, आता इथं मी घेतलेला आहे बघा, इथं कॅनव्हस पेपर घेतलेला आहे. कॅनव्हस पेपरावरती ठेवून मी इथं डिझाईन काढणार आहे. तर कशी काढायची मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथं 1 इंच साईडला सोडून द्यायचं आहे आपल्याला कडेला, दोन्ही साईडला 1 इंचावरती मार्कर करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 1 इंचावर पाऊण इंचावरती पाऊण इंचाची रुंदी घ्यायची आपल्याला. तर इथं बघा, 2-2 इंचावरती आपल्याला इथं मार्कर करून घ्यायचं आहे रेसमध्ये, म्हणजे 2-2 इंचाचा अंतर ठेवायचं आहे मध्ये. आणि इथं आपल्याला तीन रेष मारायचे आणि त्याच्यामध्ये एक एक रेष भरमदात मारून आपल्याला अशा पद्धतीचे म्हणजे काने आणि कोपरे अशा पद्धतीचं आपल्याला इथं बनवायचे. हे बघा, इथं कट करून घेऊया. आता कट केल्याच्या नंतर मी दाखवते की कसं डिझाईन आलेली आहे ती. म्हणजे अशी त्रिकोणी मी ड्रॉ करून घेतले मार्करनं. आता इथं कट करून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीचं त्रिकोणी आपण इथं काढून घेतलेलं आहे डिझाईन. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं अस्तरावरती ठेवून याला शिलाई मारून घ्यायचं आहे. म्हणजे अस्तर आणि आपला ही जो डिझाईनचा पेपर आहे ना तो एकमेकाला अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, जर कॅनव्हास पेपर वापरून जर डिझाईन केलं ना ताईंना खूप छान फिनिशिंग येते आणि खूप छान पण वाटते. तर हे सगळीकडनं आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं सगळी चारी बाजून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे पटापट मस्त. आणि त्यांचा फोन येत म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांनी सांगितलं होतं मला लवकर शिवा ब्लाऊज, मला पण गावाला जायचं आहे. तर त्यांनी माझ्या मागेच लागले होते की झालं का नाही, झालं का नाही, झालं का नाही. तर चला म्हणलं आधी यांचे ब्लाऊज शिवून घेऊया आपण. आणि काम पण खूप भारी, खूप काम पडलेलं आहे, कारण आता गौरी गणपतीची आपल्याला साफसफाई वगैरे मी सांगितलेलंच आहे तुम्हाला, तरी पण साफसफाई वगैरे करायचं आहे. गौरी गणपतीमध्ये तर शिवायला होत नाही आहे आपल्याला, तर 2-4 आपल्याकडं आलेले आहेत शिवण्यासाठी ब्लाऊज. तर हे बघा आता इथं मॅन फॅब्रिकला काय करायचं आहे माहिती आहे का, एकदम मधोमध आपल्याला इथं मार्करनं ड्रॉ करून घ्यायचं आहे स्लीव्जवरती आणि हे अशा पद्धतीनं ठेवून ना आपल्याला व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती आपल्याला शिलाई माराय आणि इथं पिनअप करून घ्यायचे आपल्याला सर्वात आधी. तर इथं दाखवते तुम्हाला, इथं खालती ना 2 इंच सोडायचे आहे आपल्याला, त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं बघायचं आपल्याला, म्हणजे आपल्यावर आहे, आपल्या आवडीनुसार जेवढं सोडायचं खालती तेवढा सोडायचं खालती. तर मी इथं 2 इंचावरती ठेवले. तर इथं आपल्याला अजून कसं काय वाटत असलं तर मग थोडंफार इकडं तिकडं सरकावून मग पिनअप करून घ्यायचं. तर हे बघा थोडंसं मी अजून खाली घेतलं, एक अर्धा गहू आणि अर्धा इंच पण म्हणता येत नाही आहे. तर हे असं पिनअप करून घ्यायचं म्हणजे सरकत नाही इकडं तिकडं. आता चारी बाजूनं आपल्याला जसं आपण कॅनव्हासवरती अस्तरावरती ठेवून जशी शिलाई मारली तशीच शिलाई मारून घ्यायचं इथं स्लीव्जवरती ठेवून. हे बघा अशा पद्धतीनं खूप छान आणि खूप मस्त तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल, तर नक्कीच बघा ही डिझाईन तुम्हाला आवडेलच नक्की. हे बघा आता इथं चारी बाजूने इथं मी आता शिलाई मारून घेते. त्यांना पण गौरी गणपतीला गावाला जायचं आहे ना, मग ते घाई करत होते की शिवा शिवा, म्हणजे त्यांचे 6 ब्लाऊज आहेत, ते 6 ब्लाऊज मला शिवून द्यायचे आहे. आणि आता हे दोन सेम दोन्ही दोन कलरचे सेम दोन जसेच्या तसेच आहेत, काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये दोन्ही. आता बघूया ते दुसऱ्या ब्लाऊजची कसली डिझाईन शिवायला त्यांनी सांगतात ते बघूया. आता हे आतमधला जो भाग असतो ना तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा पाऊण पाऊण इंच ठेवायचं आतमध्ये आणि त्याच्यावर आपल्याला कटिंग करून घ्यायचे. मधला जो भाग आहे ना तो कट करून टाकायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता इथं कट करून झालेलं आहे आपला. आता जो मधले 2 भाग आहेत ना आपले ते कटिंग करून घ्यायचे आणि इथं आपल्याला इथं म्हणजे कट मारून घ्यायचे आपल्या कोपऱ्या कोपरे जे असतात ना कोपऱ्या कोपऱ्यावरती आपल्याला इथं कट मारून घ्यायचं आहे, कारण तो पलटी व्हायला आपल्याला पलटी मारायला ना इझी जाईल, फिनिशिंग येईल त्याच्यामुळं. तर हे बघा आता जे कोपरे आहेत ना आपले डिझाईनचे ते काढून घ्यायचे आधी बाहेर, म्हणजे थोडं थोडं हातानं जेवढं झालं ना तेवढं हातानं काढून घ्यायचे. नंतर आपलं सुईच्या साईडने नाहीतर आपलं काडी वगैरे काय हातामध्ये असेल ते ना त्याच्या साईडने आपल्याला हे एकदम प्रॉपर हे कोपरे जे आहेत ना ते नंतर काढून घ्यायचे तर व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीनं तो जे ते कॅनव्हास आहे ना तो कॅनव्हासनं थोडासा ना इथं प्रॉब्लेम होते की थोडासा जड जाते की आपल्याला हे कोपरे बाहेर निघायला.
हे बघा, अशा पद्धतीचे चारी बाजूचे आपल्याला बाहेर कोपरे एकदम व्यवस्थित म्हणजे कार कोपरे आले पाहिजे त्याचे, त्याच्यासाठी एकदम व्यवस्थित आपण इथं काढून घ्यायचं आहे. निघायला थोडंसं जड जाते कारण तो कॅनव्हास आहे ना तो एकदम भारीवाला आणि जाडमधून आहे, हलका नाही आहे, त्याच्यामुळं किती टाईम लागतो बघा काढायला, म्हणजे कोणी कोपरे एकदम मस्त. हे बघा, अशा पद्धतीनं सुईच्या साहाय्याने एकदम मस्त कोपरा काढून घ्यायचे आपल्याला, म्हणजे त्याला अशी म्हणजे एकदम कार फिनिशिंग आली पाहिजे. तर हे बघा, आता इथं आपले काढून झाले. आता इथं पालटी मारून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित आणि दाबटीप देऊन घ्यायचे त्याच्यावरती. एकदम साधी सिंपल आणि छान पद्धतीत हे डिझाईन आहे ताईंनो. तुम्ही पण नक्कीच एखादी ब्लाऊजला तुम्ही नक्की शिवून बघा, घरच्या घरी का ना कोण घरी जर शिवत असल्या ताईं तर ते खूप छान आणि मस्त डिझाईन आहे थोडीफार, तुम्ही पण नक्की शिवून बघा. कारण जास्त वेळ पण नाही आहे माझ्याकडं, खूप सारे ब्लाऊज शिवण्यासाठी आलेले आहेत आणि आता आपल्याकडं घरचं काम पण खूप पडलेलं आहे, तर काही होणारच नाही आहे जास्त आपल्याला आता शिवणं. तर तरी पण मी कोशिश करते, व्हिडिओ पण जास्त काही बनवता येत नाही आहे आणि एडिटिंगला पण टाईम लागतो, काय करायचं काही समजत नाही, कुठलं काम करायचं. इकडचं केलं तर तिकडचं राहते आणि तिकडचं केलं तर इकडचं राहते, कारण एकटीच आहे ना घरामध्ये, तर एकट्यालाच सगळं बघायला लागते, एकट्यावरच आहे सगळं, काय जे करायचं ते काय. तर हे बघा, आता अशा पद्धतीत आपण इथं छान एकदम मस्त दापटीप देऊन घ्यायचं. जिथं जिथं आपल्याला म्हणजे टन मारायचा कानाकोपरा आहे ना तिथं आपल्याला सुईमध्येच ठेवायचं आणि अशी फिरवून फिरवून शिलाई दापटीप देऊन घ्यायचं. हे बघा, आता इथं आपली दापटीप देऊन झाली. आता मधीच सुई काढून घ्यायची, आपला धागा काढून घ्यायचा. हे बघा, खूप छान आणि खूप मस्त हा डिझाईन आहे. तर एक पहिला मी आधी काढून घेतला होता एक साईडचा, एक साईडच्या स्लीवचा मी पहिलाच काढून घेतला होता. म्हणलं व्हिडिओ काढायला वेळच नव्हता ना, त्याच्यामुळं मग म्हणलं चला पटापट शिवून घ्या. तरी मग चला म्हणलं व्हिडिओ काढूया आपण आता. एखादी डिझाईन खूप दिवस झालं डिझाईन ब्लाऊज शिवलाच नाही आहे, साधे सिंपलच माझ्याकडे जास्त ब्लाऊज येत असतात शिवण्यासाठी. आज डिझाईनचे ब्लाऊज कोणी जास्त शिवतच नाहीत ना, त्याच्यामुळं डिझाईनचा मग पहिल्यांदाच हा आला, तर म्हणलं चला डिझाईन तुमच्याबरोबर शेअर करूया ताईंना.
तर इथं काय करायचं आहे, आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे. म्हणजे लेस पण मी एकदम नॉर्मल आणि साधी घेतलेली आहे, कारण तो कोपऱ्यावरती आपला सुईमध्ये ठेवून फिरली पाहिजे अशी एकदम नॉर्मल साधी सिंपल आणि एकदम सॉफ्ट आहे ते लेस घेतलेली आहे मी. या अशा पद्धतीचे लेस लावून घेणार आहे मी इथं. इथला जर कोणाचा मी अशा डिझाईनचा जर कोणाचा इथला ब्लाऊज म्हणजे माझ्या इथला जर कोणाचा शिवायचा असला तर मी लेस वगैरे काही लावत नाही आहे. पण हे गावाकडचं आहे ना, तर गावाकडं चालतं कसं पण जगामगा केला तरी छान वाटतं त्यांना, म्हणून मी लेस लावले. इथं भरपूर मी सारे ब्लाऊज शिवले अशा डिझाईनचे, पण मी कुणालाच लेस लावले नाही. आता पहिल्यांदा मी ही लेस लावून घेते. खूप छान वाटते, मला पण आवडला हा लेस लावल्याच्या नंतर ह्याला लुक भारी येतो एकदम मस्त. हे बघा, लुक एकदम छान, एकदम मस्त आणि फिनिशिंग एकदम भारी आलेलं आहे. तर इथं काय करायचं आहे, इथं काय करणार आहे मी माहिती आहे का, आपले मणी असतात ना मणी, हे बघा इथं मी मणी घेतले आणि मण्यांना इथं अटॅच करणार आहे. हे मधली जे जोड आहे ना कोपऱ्याची, आता ते मणी टाकून मी इथं अटॅच करून घेणार आहे, कारण बटणं वगैरे लावायला माझ्याकडे बटणं नाही येत आता अवेलेबल, कारण पाऊस पण खूप येते आणि अस्तरं पण संपल्यात, काही नाही आहे घरामध्ये, सगळं मिसनीचं पण सामान संपले, ब्लाऊजं पण खूप सारे पडल्यात, पाऊस तर 2-4 दिवस झालं उघडतच नाही आहे आणि तब्येत पण थोडीशी डाऊन झाली, त्याच्यामुळं काही बाहेर जाताच येत नाही. मग जी असेल ना त्याच्यामध्येच मी इथं ॲडजस्ट करते. आता इथं मी मणी ठेवले होते, मणी आहेत माझ्याकडं ऑलरेडी, पहिलंच मी एक पाकिट आणून ठेवलेलं आहे, तर ते मण्यामध्येच मी मणीच लावून घेते. आता इथं बघा मण्याने पण खूप छान वाटते, म्हणजे एकदम असं साधी सिंपल एकदम, म्हणजे जास्त ओव्हर वाटत नाही काय नाही, मण्यांनी पण छान वाटते. आता इथं मी मणी लावून घेतले, 2-2 मणी टाकले याच्यामध्ये, कारण एक एक मणी जर टाकला असतं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला हे झालं असतं. तर ताईंनो इथं मी मणी वगैरे टाकून इथं बघू शकते तुम्ही डिझाईन माझी कसली आलेली आहे, भारी दिसते एकदम मस्त, मला पण आवडली अशी लेस लावून. तर ताई खूप छान आणि खूप मस्त हा डिझाईन आलेला आहे. दोन्ही पण मी इथं दोन्ही साईडचे पण स्लीव्ज मी इथं तयार करून घेतलेले आहेत ताईंना. दोन्ही साईडला पण मी इथं लेस लावले आणि मणी पण लावून झालेले आहेत माझे. आता इथं मला स्लीव्ज जोडून घ्यायचे लगेचच, म्हणजे ब्लाऊजला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. तर स्लीव्ज जोडून घेतल्याच्या नंतर ब्लाऊज त्यांचे तयार करून ठेवायचे आहे लगेचच.
काढले तरी पण थोडंसं झालं. काय नाही, थोडंसं ते सगळं दाखवलंय मी, फक्त ह्याचं थोडंसं व्हिडिओ घ्यायचे, फोटो घ्यायचे लावायचे.
खूप छान आणि खूप मस्त डिझाईन आलेला आहे. तर तुम्हाला कुणाला किती ह्या डिझाईन आवडलेला आहे तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ताईंनो कमेंट करा, कमेंट कोणीच करत नाही. तर ताईंनो मी इथंच व्हिडिओ एंड करते, भेटूया नेक्स्ट.